अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वैभववाडी शहरातील गटारांचं योग्य नियोजन नसल्यानं सांडपाण्यासह पावसाचं पाणी थेट रस्त्यावरून जात आहे. शहरात आणखीन एका गटाराचं पाणी रस्त्यावरून जात आहे. याचा त्रास वाहन चालक आणि पादचाऱ्यांना सहन करावा लागतोय.
वैभववाडी शहरात सध्या गटारही चर्चेचा विषय बनले. लाखो रुपये खर्चून बांधलेली गटारं नामधारी ठरतायत. काही दिवसांपूर्वी शहरात मुख्य भागात रस्त्यावरचं पाणी साचत असल्यानं यासंबंधी विरोधी नगरसेवक आणि व्यापारी बांधवांनी आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनानंतर येथील पाण्याचा निचरा होण्यासाठी नगरपंचायतीनं ST बस स्थानकाच्या पुढील जुन्या गटाराची खोदाई करून पाणी निचरा करण्याचा प्रयत्न केला. मात्र तेही काम पूर्ण न केल्यामुळे या भागातील गटारात सध्या पावसाचं पाणी साचलंय. या गटाराचा विषय असतानाच आता पुन्हा वैभववाडी पोलीस ठाण्यासमोरील गटाराच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. पोलीस ठाण्यासमोरील गटारातील गाळ उपसा न झाल्यानं पावसाचं पाणी थेट रस्त्यावरून जात आहे. यामुळे तळेरे कोल्हापूर मार्गावर पावसाचं पाणी येतं. त्यामुळे या मार्गावरून जाताना वाहन चालकांसहित पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागतोय. नगरपंचायतीनं याबाबत तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.